ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पुणे इथल्या मुंढवा सर्वे नंबर 88 मधील कथित जमीन अनियमिततेच्या चौकशीसाठी महसूल, मुद्रांक आणि नोंदणी विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली 5 सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली आहे. शासन आदेश जारी झाला असून समितीला एका महिन्यात अहवाल सादर करायचा आहे. ही चौकशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुरू केली असून जबाबदारांवर कारवाई आणि भविष्यातील प्रतिबंधात्मक उपाययोजना सुचवण्याचे निर्देश देण्यात आले आहे. खासदार सांस्कृतिक महोत्सव अंतर्गत आज सकाळी जागर भक्तीचा या कार्यक्रमात 52,000पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी भगवद्गीतेतील 12, 15 आणि 16 या अध्यायांचं सामूहिक पठण करून विश्वविक्रम स्थापित केला. नागपूरसह कुही इथं प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सहभाग घेत गीता पठण संपन्न झालं. या कार्यक्रमाला अयोध्या राम मंदिर ट्रस्टचे स्वामी गोविंद देवगिरी आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची प्रमुख उपस्थिती होती. नागपूरच्या ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या प्रांगणात हा कार्यक्रम संपन्न झाला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत व्हीव्हीपॅटचा वापर न करायचा राज्य निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर पीठानं राज्य निवडणूक आयोगाला नोटीस बजावत पुढच्या आठवड्यापर्यंत म्हणणं मांडायचे निर्देश दिले आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव प्रफुल्ल गुडदे यांनी ही याचिका दाखल केली आहे. 56वा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफी येत्या 20 ते 28 तारखांदरम्यान गोव्यात पणजी इथं होणार आहे. माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉ. एल मुरुगन यांनी काल नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी आपल्या हत्येचा कट रचल्याचा आरोप मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी केलाय. ते काल जालना जिल्ह्यात अंतरवाली सराटी इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. गाडीचा अपघात घडवून आपल्याला जीवे मारण्यासाठी 2.5 कोटी रुपयांची सुपारी देण्यात आली असा दावा त्यांनी केलाय. दरम्यान जरांगे यांच्या या प्रकरणाची सीबीआय चौकशी व्हावी अशी मागणी आमदार धनंजय मुंडे यांनी केली आहे. भारत ऑस्ट्रेलिया T20 cricket मालिकेतला पाचवा आणि शेवटचा सामना आज होणार आहे. 5 सामन्यांच्या या मालिकेत 2-1 अशा गुण फरकानं भारत आघाडीवर आहे. नागपूरसह विदर्भात थंडीची चाहूल लागली असून आज सकाळी 16 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.